नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नोबेल पुरस्काराबद्दल इथं पूर्ण माहिती मिळवण्याचा प्रयत्न करणार आहे. मी आहे गणेश सावंत आणि आपल्या सर्वांचे Drona Education परिवारामध्ये स्वागत करतो. चला आपण नोबेल पुरस्काराबद्दल इथं संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे. नोबेल पारितोषिक जे आहे हे जगातील अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार आहे. हा जो पुरस्कार आहे अल्फ्रेड नोबेल यांच्या मृत्यूनंतर सुरू करण्यात आलेला आहे. ते एक वैज्ञानिक होते, शास्त्रज्ञ होते. त्यांनी त्यांचा मृत्यू झाल्याच्या नंतर एकोणावीसशे एक मध्ये हा पहिल्यांदा पुरस्कार देण्यात आलेला होता. आता हा जो पुरस्कार आहे रसायनशास्त्र, भौतिकशास्त्र, साहित्य, शांतता, वैद्यकशास्त्र किंवा जीवशास्त्र आणि अर्थशास्त्र या पाच क्षेत्रासाठी अतुलनीय कामगिरी करणाऱ्या आणि संशोधन करणाऱ्या व्यक्तींसाठी हा पुरस्कार देण्यात येतो. जे अल्फ्रेड नोबेल आहेत यांनी डायनामाइटचा शोध लावलेला होता. आता या डायनामाइटचा उपयोग काय आहे? डायनामाइट नागरी तसेच लष्करी बांधकामे करणे यांमुळे सुलभ झालेले आहे. त्यानंतर अल्फ्रेड नोबेल यांनी एक नोबेल फाउंडेशन इथे सुरू करण्यात आलेले होते यांच्या अंतर्गत. आता या नोबेल फाउंडेशनच्या अंतर्गतच हा पुरस्कार इथं प्रोव्हाइड करण्यात येतो. इसवी सन एकोणावीसशे एकोणसत्तर पासून अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ स्वीडनच्या मध्यवर्ती बँकेने, रिक्स बँकेने अर्थशास्त्रातील मौलिक कार्यासाठी सहावे नोबेल पारितोषिक देण्यासाठी सुरुवात केलेली आहे. भौतिक, रसायनशास्त्र व अर्थशास्त्र यातील जे पारितोषिके आहेत हे देण्याचे जे अधिकार आहेत हे अधिकार आहेत the Royal Swedish Academy of सायन्सकडे. वैद्यकशास्त्राचे पारितोषिक देण्याचा अधिकार जो आहे तो आहे रॉयल कॅरोलिन मेडिको सर्जिकल इन्स्टिट्यूटकडे आणि साहित्याचे पारितोषिक देण्याचा अधिकार the Swedish academy आणि शांततेचा देण्यात येणारा नॉर्वेच्या संसदेने नेमलेली नॉर्वेजियन नोबेल कमिटी आहे. यामध्ये चार सदस्य आहेत, या सदस्यांना हा देण्याचा अधिकार आहे. आता बघा यामध्ये जे आहे तर कोणाला कशा पद्धतीने निवडायचं काय हे जरी हे ठरवत असतील, म्हणजे ह्या कमिट्या अनाऊन्स करत असतील तरी सगळे काही ठरवण्याचं जे आहे तर हे त्या त्या अधिकारी असतील ते ठरवतात. अजून जर कोणाचं ओपिनियन जर घ्यायचं असेल तर ते पण त्या ठिकाणी त्यांचं ओपिनियन घेऊ शकतात आणि त्यानुसार मग हे इथे जे अवॉर्ड आहेत हे जाहीर करण्यात येतात आणि नंतर मग जो नोबेल पुरस्कार विजेत्याला जे आहे तर पदक देण्यात येते, त्यानंतर प्रशस्तीपत्र देण्यात येते व साडेचार कोटी रुपये रोख देण्यात येतात. आता यामध्ये जर दोन ते तीन व्यक्तीला हा कॉमन पुरस्कार जर देण्यात जर आलेला असेल तर त्यामध्ये त्यांच्यामध्ये ती अमाऊंट डिव्हाइड करून देण्यात येते. त्यानंतर नोबेल पुरस्कार विजेत्या प्रत्येकाला जवळपास साडेचार कोटी रुपये रोख रुपये दिले जातात. तसेच तेवीस कॅरेट सोन्याचा एक दोनशे ग्रामचं ते पदक आहे ज्यावरती अल्फ्रेड नोबेल यांचा फोटो आहे आणि प्रशस्तीपत्र हे देण्यात येते. आता हा जो पुरस्कार आहे या पदकावर त्यांचा जन्म आणि मृत्यू अशी तारीख असते. तर पदकाच्या दुसऱ्या बाजूला युनानी देवी आयसिसचे चित्र आहे. Royal Academy of the Science Stockholm पुरस्कार मिळणाऱ्या व्यक्तीची माहिती दिलेली असते. आता Royal Academy of Science and Stockholm ही पुरस्कार ज्या व्यक्तीला मिळालेली त्यांची माहिती देते. अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मरणार्थ हा पुरस्कार दरवर्षी दहा डिसेंबरला देण्यात येतो. आतापर्यंत हा एकोणावीसशे एक पद एकोणावीसशे एक पासून जो आहे तर दोन हजार वीस पर्यंत जवळजवळ आज एकशे वीस वर्ष झालेले आहेत. आतापर्यंत हा कधीच अवॉर्ड कॅन्सल झालेला नाहीये, म्हणजे हा दरवर्षी देण्यात येतो आणि हा दहा डिसेंबरला हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो आणि हे कधी पण ऑक्टोबरमध्येच हे पुरस्कार जे आहेत तर हे जाहीर करण्यात येतात, कोणाला कोणता पुरस्कार देण्यात आलेला आहे तो, आणि हा पुरस्कार दहा डिसेंबर रोजी त्यांना प्रदान करण्यात येतो. सन दोन हजार वीसचे शांततेचे जे नोबेल आहे हे पारितोषिक कोणाला देण्यात आलेले आहे आपण त्या संदर्भात इथे बघणार आहे. एकोणावीसशे एक पासून जे शांततेचे नोबेल पारितोषिक देण्यास सुरुवात झाली व ते नॉर्वे संस्थेने नेमलेल्या समितीच्या निवडीनुसार दिले जात आहे. सन दोन हजार वीसचे शांततेचे नोबेल पारितोषिक संयुक्त राष्ट्राच्या वर्ल्ड फूड प्रोग्राम या संस्थेला देण्यात आलेले आहे. आता जी संयुक्त राष्ट्राची ऑर्गनायझेशन आहे की जिचं नाव आहे वर्ल्ड फूड प्रोग्राम, या ऑर्गनायझेशनला यावेळेस शांततेचे नोबेल देण्यात आलेले आहे. जगभरामध्ये तणावपूर्ण आणि युद्धजन्य परिस्थिती असणाऱ्या प्रदेशामध्ये अन्न पुरवठा करण्याचे आणि तेथे शांततेसाठी काम करणाऱ्या वर्ल्ड फूड ऑर्ग प्रोग्रामला हा अवॉर्ड इथं देण्यात आलेला आहे. नॉर्वेच्या संस्थेकडून, नॉर्वेची जी समिती आहे त्यांच्याकडून हे जाहीर करण्यात आलेलं आहे. आतापर्यंत जे भुकेविरुद्ध वर्ल्ड फूड प्रोग्रामने सुरू केलेल्या लढाईसाठी तणाव आणि अशांतता असणाऱ्या प्रदेशामध्ये शांततेसाठी करण्यात येणाऱ्या प्रयत्नांना आणि भूक हे वाद आणि संघर्षाचे कारण होऊ नये, म्हणजे भुकेमुळे काही लोक मरू नये आणि भूक हे वाद आणि संघर्षांचे कारण ठरू नये यासाठी प्रयत्न करण्यासं करण्यासंदर्भात केलेल्या कामासाठी हा पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे, असं नॉर्वेमधील समितीने पुरस्कार देताना स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे की भुके वाचून कोणी मरू नये, कोणी या ठिकाणी जे आहे तर त्यांना पूर्णपणे अन्न मिळावे यासाठी ही संस्था प्रयत्न करते. काय आहे World Food Programme? World Food Programme ही संस्था म्हणजे संयुक्त राष्ट्रसंघाची उपसंस्था आहे. या संस्थेची स्थापना एकोणावीसशे त्रेसष्ट साली झालेली आहे. याचे मुख्यालय जे आहे इटलीमधील रोम या शहरामध्ये आहे. या संस्थेच्या जगभरातील ऐंशीहून अधिक देशामध्ये शाखा आहे. ऐंशीहून अधिक देशामध्ये शाखा आहेत यांच्या. जगभरामधील भुकेसंदर्भातील समस्या आणि अन्न सुरक्षेच्या दृष्टिकोनातून या संस्थेने जे काही काम केलेलं आहे, जवळजवळ ही संस्था साठ वर्षापासून साठ वर्षापासून अधिक काळ झाले ही संस्था इथे काम करत आहे. दरवर्षी वर्ल्ड फूड प्रोग्राम ही संस्था त्र्याऐंशी देशामधील एक्क्याण्णव लाख चाळीस हजार गरजू व्यक्तींना अन्नपदार्थ पुरवते. आणि ही जी संस्था आहे ही जास्तीत जास्त नायजेरिया, सुदान, कॉंगो, येमेन यासारख्या देशामध्ये जे आहे तर हे मोठं कार्य करते. दोन हजार अठरा साली या संस्थेने जवळजवळ सतरा हजार कर्मचारी या संस्थेमध्ये सतरा हजार कर्मचारी जे आहेत ते काम करत होते. ज्या लोकांना स्वतः अन्नपदार्थ विकत घेणं शक्य नसलं नसतं किंवा ज्यांना उत्पादन करता येत नाहीत अशा गरजूंना या ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून अन्न पुरवठा करण्यात येतो. असे ही कार्य जे आहे ज्या यावर्षी शांततेचा नोबेल ज्या संस्थेला मिळालेला आहे ती संस्था या ठिकाणी करते. आता बघा मित्रो, या ठिकाणी एक हा एक प्रश्न मोठा आहे आपल्यासमोर की नोबेलचे सर्व पुरस्कार स्वीडन देत असताना शांततेचे नोबेल मानकरी हे नॉर्वेची संस्था का ठरवते? तर या ठिकाणी यामध्ये जे काही तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की यामध्ये कुठल्या पद्धतीचं राजकारण वगैरे होऊ नये, हा राजकीय दृष्टिकोनातून या पुरस्काराकडे बघण्यात येऊ नये, यासाठी बाकीचे सर्व जे पुरस्कार आहे हे स्वीडनकडून आणि हा शांततेचा जो नोबेल आहे हा नॉर्वेकडून इथे देण्यात येतो. म्हणजे यामध्ये राजकारण होऊ नये यासाठी हे सगळं काही इथे करण्यात आलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट जो आहे त्या अमेरिकेच्या कवयित्री लुईस ग्लुक यांना साहित्यातला नोबेल जाहीर झालेला आहे. यांना साहित्यातला नोबेल इथे जाहीर झालेला आहे. अमेरिकेच्या ज्या कवयित्री आहेत लुईस गोल यांना दोन हजार वीसचा साहित्यातला नोबेल पुरस्कार जाहीर झालेला आहे. लुईस यांना त्यांच्या अप्रतिम काव्यात्मक आवाजासाठी हा पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यांच्या आवाजातील गोडी व्यक्तिगत अस्तित्वाला एक सार्वभौमत्व प्राप्त करून देणे असं नोबेल समितीनं त्यांचा गौरव करताना म्हटलं आहे. यांच्या जो आवाज आहे हा ह्याच्यासाठी यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, अप्रतिम काव्यात्मक आवाजासाठी. त्यानंतर कवयित्री लुईस ग्लुक यांनी एकोणावीसशे अडुसष्ट मध्ये फर्स्ट बॉर्न सोबत आपल्या कविता लेखनाला सुरुवात केलेली होती. त्यानंतर अल्पावधीतच त्यांचा अमेरिकेतील समकालीन साहित्य विश्वात प्रमुख कवयित्रीमध्ये समावेश झाला. त्यांनी बारा कवितांचा संग्रह आणि काही निबंध प्रकाशित केलेले आहेत. त्यांच्या सर्वात नावाजलेल्या काव्यसंग्रहापैकी the wild iris हा काव्यसंग्रह सन एकोणावीसशे ब्याण्णव मध्ये प्रकाशित झालेला आहे. या काव्यसंग्रहातील स्नोड्रॉप्स या एका कवितेत त्यांनी थंडीनंतरच्या जीवनातील चमत्काराचं वर्णन केलेलं आहे. या कवितेमध्ये खूप सुंदर वर्णन त्यांनी थंडीनंतरच्या जीवनातील जो चमत्कार असतो याचं एकदम सुंदर असं वर्णन त्यांनी त्या कवितेमध्ये करून दाखवलेलं आहे. दोन हजार एकोणावीस मध्ये पीटर हँडका यांना मिळालेला होता साहित्यातला नोबेल. ऑस्ट्रेलियाचे जे लेखक आहेत पीटर यांना साहित्यातला नोबेल पुरस्कार देण्यात आलेला होता. उत्कृष्ट लेखन आणि भाषेतील नवीन प्रयोगाबद्दल त्यांना हा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. त्यानंतर जनुकीय कात्रीच्या तंत्रास रसायनशास्त्राचे नोबेल देण्यात आलेले आहे. जनुकीय जे तंत्रज्ञान आहे यासाठी यावर्षीचे रसायनशास्त्रातील केमिस्ट्रीमधील जे नोबेल आहे ते देण्यात आलेलं आहे. रसायनाचे रसायनशास्त्राचे हे नोबेल फ्रान्सच्या इमॅन्युएल शॉपेटी आणि अमेरिकेच्या जेनिफर ए डाउंडा यांना विभागून देण्यात येणार आहे. दोन महिलांसाठी रसायनशास्त्राचे नोबेल पटकावण्याची ही पहिलीच वेळ आहे. हे महत्वाचे, आपल्याला यावरती इथं प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. जे दोन महिला आहेत यांना हा पहिल्यांदाच केमिस्ट्रीमधील Nobel prize देण्यात आलेला आहे, फर्स्ट टाइम. त्यानंतर जनुकीय संपादनासाठी वापरण्यात येणाऱ्या रेणवीय कात्र्यांच्या संशोधनाला यंदा रसायनशास्त्राचे पुरस्कार देण्यात आलेला आहे. रेणवीय कात्र्यांच्या संशोधनासाठी यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. या संशोधनामुळे रोगकारक जनुके काढून अनेक अनुवंशिक आजार तसेच कर्करोगही बरा करता येणे शक्य आहे, असं यामधून इथं संशोधन झालेलं आहे. की जे जनुक आहेत हे वेगळे करून त्यामधून जे अनुवंशिक आजार असतात ते अनुवंशिक आजार आणि जे काही कर्करोग जे आहेत हे सुद्धा आपण बरे करू शकतो, असं यामध्ये संशोधन करण्यात आलं आहे. त्यांनी प्राणी आणि त्याचसोबत सोबत माणसातील सदोष जनुके काढून टाकण्यासाठीच एक दोन जे आहेत तर या ठिकाणी यांनी थेरी अप्लाय केलेल्या होत्या. एक आहे क्रिस्पर आणि दुसरी जी आहे तर ती आहे केस नाईन या तंत्रज्ञानाने त्यांनी शोधून काढलेले होते की जे हे जनुक आहेत ते सदोष जनुके काढून टाकलेली होती यांनी. त्यानंतर इथं यांची माहिती वगैरे देण्यात आलेली आहे. या ठिकाणी इम्युनियल शॉपेटी यांची इथं माहिती आपल्याला देण्यात आलेली. त्यांचा जन्म अकरा डिसेंबर एकोणावीसशे अडुसष्ट मध्ये झालेला आहे. त्यांनी पाश्चर संस्थेची विद्या वाचस्पती पदवी घेतलेली आहे एकोणावीसशे पंच्याण्णव मध्ये. त्यानंतर नेक्स्ट बघा, आता कृष्ण विवरणाबाबतच्या संशोधनास नोबेल देण्यात आलेले आहे. आता कृष्ण विवरणाबद्दल सुद्धा आपण इथे इन्फॉर्मेशन बघणार आहे काय आहे ते. यामध्ये विश्वाच्या मानवी आकलनात मोलाची भर टाकणाऱ्या कृष्ण विवरणाची निर्मिती तसेच आपल्या दीर्घिकेच्या केंद्रस्थानी असलेल्या सर्वाधिक वस्तुमानाच्या कृष्ण विवरणाचा शोध यासाठी यंदाचा भौतिकशास्त्रातील नोबेल, फिजिक्समधला जो Nobel prize आहे, तीन वैज्ञानिकांना जाहीर झालेला आहे. त्यात जर्मनीचे रेनहॉर्ड गेन्झेल आणि अमेरिकेच्या ऑन्ड्रेया गेज आणि ब्रिटनचे रॉजर पेनरोज यांचा समावेश आहे. ब्लॅक होल फॉर्मेशनला भौतिकशास्त्राचा जनरल थिअरी ऑफ the रिलेटिव्हिटीशी जोडण्याचं काम रॉजर पेनरोज यांनी केलेलं आहे. तर रेनहॉर्ड आणि एंड्रिया या दोघांनी आपल्या आकाशगंगेच्या मध्यभागी असलेले अतिविशाल कृष्णविवरण अर्थात ब्लॅक होल शोधून काढलेलं आहे. त्यांचं हे काम अंतराळ संशोधनास अतिशय मोलाचं आहे, त्यामुळे त्यांना या पुरस्काराने गौरवण्यात आलेलं आहे. यांचं सुद्धा इथं तुम्हाला थोडक्यात या तिघांचाही परिचय करून देण्यात आलेला आहे, तुम्ही ते सुद्धा इथे रीड करू शकता. त्यानंतर वैद्यकशास्त्रातील नोबेल पुरस्काराची घोषणा सुद्धा इथं झालेली आहे आणि हेपेटायटिस सी विषाणूंसाठी हा नोबेल पुरस्कार इथं तीन शास्त्रज्ञांना देण्यात आलेला आहे. वैद्यकशास्त्रातील दोन हजार वीसचा नोबेल पुरस्कार जे आहे हार्वे एल्टर, मायकल हुगटन आणि चार्ल्स राईस यांना जाहीर करण्यात आलेला आहे. या शास्त्रज्ञांनी हेपेटायटिस सी विषाणूंच्या शोधण्यासाठी हा पुरस्कार यांना जाहीर झालेला आहे. हेपेटायटिस सी हा खूप घातक जो आहे रोग आहे आणि हा या शास्त्रज्ञांना जवळपास अकरा लाख वीस हजार डॉलरचा पुरस्कार मिळणार आहे. ही रक्कम सुद्धा आपल्याला इथे देण्यात आलेली आहे. त्यानंतर जगातील तिसऱ्या क्रमांकाचा घातक आजार आहे. रक्तातून निर्माण होणाऱ्या हेपेटायटिस आजाराविरोधातील लढाईत या शास्त्रज्ञांचे योगदान महत्त्वाचे आहे.
हेपॅटायटिसच्या आजारामुळे मोठ्या संख्येने लोकांना सायरोसिस आणि यकृताचा कर्करोग होत होता. आता जे लोक जास्त प्रमाणात ड्रिंक वगैरे करतात अशा लोकांमध्ये हा आजार मॅक्झिमम प्रमाणात दिसून आलेला आहे, जो हेपॅटायटिस सी आहे तो. हा आजार जागतिक पातळीवरील प्रमुख आजारापैकी एक आहे. या तिन्ही शास्त्रज्ञांनी हेपॅटायटिस सी ची ओळख पटवता येईल अशा विषाणूंचा शोध लावलेला असल्याचे पुरस्कार समितीने म्हटलेले आहे. खतरनाक आहे हेपॅटायटिस सी. हेपॅटायटिस सीच्या आजाराचे हे तिसरे रूप पाहिल्या दोन स्वरूपापेक्षाही अधिक घातक आहे. जगामध्ये यापूर्वी दरवर्षी किमान एक लाख जणांचा बळी जात होता. या आजारामुळे जे आहे तर जवळजवळ एक लाख लोकांचा बळी जात होता. सर्वाधिक बळी घेणाऱ्या आजारांच्या यादीत पहिल्या स्थानावर एच आय व्ही असून दुसऱ्या क्रमांकावर क्षयरोग आहे. एक नंबरला एच आय व्ही मुळे मृत्यू होतात तर दुसऱ्या नंबरला क्षयरोग आणि तिसऱ्या नंबरला जो आहे तो आहे हेपॅटायटिस सी. असा हा तिसऱ्या क्रमांकाला येणारा आजार आहे आणि हा यकृतावरती आपल्या इफेक्ट करतो. यकृतावरती याच्यावरती संशोधन सुद्धा आता करण्यात आलेले आहे. त्यामुळे ही मेडिसिन वगैरे जे आहे तर लवकरात लवकर यावरती इथं उपलब्ध होऊ शकतात. यामुळे यांना जो आहे तर या वर्षीचा नोबेल पारितोषिक इथे जाहीर करण्यात आलेला आहे. आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे सत्याहत्तर बावीस डबल झिरो अकरा चाळीस या नंबरवर आपलं नाव आणि शिक्षण व्हॉट्सअप करू शकता तुम्ही. तुम्हाला यावरती डेली ज्या चालू घडामोडी आहेत त्या सगळ्या काही तुम्हाला मिळत राहतील. त्यानंतर जे आपलं यूट्यूब चॅनल आहे Drona Education याला सबस्क्राईब करू शकता. त्यानंतर आपल्या मित्रांबरोबर येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्ही शेअर सुद्धा करू शकता. आणि जर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही शहाण्णव सदोतीस त्रेसष्ट चौऱ्याण्णव चौवेचाळीस या व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा आपला डाऊट विचारू शकता. चला मित्रांनो, धन्यवाद. आपण या ठिकाणी इथे थांबूया.